नमस्कार. महादेवाचे शिवाचे एकवीस उपाय व तोडगे. एक. सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. दोन. दुपारी शिवदर्शन केल्यास शप सप्तजन्मीचे पाप दूर होते. तीन. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. चार. अशा प्रकारे दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. पाच. शिवाला जलाभिषेक जलाभिषेक केल्यास पापाक्षय होतो. सहा. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. सात. रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. आठ. दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. नऊ. शंकराजवळ साखर वा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. दहा. शिवमंदिर व त्याचा आजूबाजूचा परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगनाश होतो. अकरा. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, वेगाने रोगनाश होतो. बारा. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. तेरा. कपिला गायीचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गायी ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य मिळते. चौदा. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. पंधरा. गंधपुष्पासह एक श्रीफळ शिव भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. सोळा. सहस्र शिवसहस्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. सतरा. उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. अठरा. साखर घातलेल्या दुधाचा अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. एकोणीस. दही भाताचे लेपन शिवपिंडीवर करून पूजन केल्यास त्रिविध ताप नाश पावतात. वीस. शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. एकवीस. शिवमंदिरात षोडशोपचारे पूजन केल्यास शंभर अपराध क्षम्य होतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.